मंडळी नमस्कार. आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आपण दररोजच्या प्रमाणे आज जे आहे ते मंडीमध्ये उपस्थित आहोत आणि दररोजच्या प्रमाणे जे आहे ते आज सुद्धा आपण येथील बाजारभाव जो आहे भाजीपाल्याचा तो आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या चॅनलचा जो मुख्य उद्देश जो तुम्हाला पण माहिती आहे की शेतकऱ्याचं जे वेगवेगळ्या समस्या आहेत त्यातील जी मुख्य समस्या आहे ती म्हणजे सध्या बाजारामध्ये नेमकं काय विकलं जात आहे आणि नेमकं आपण काय पीक पिकवायचं. तर हा जी समस्या आहे डोळ्यासमोर ठेवून आपण ती सिरीज चालू केलेली आहे की दररोजच्या दररोज जे आहे ते आपण भाजीपाल्याचे जे बाजारभाव आहेत ते आपण टाकत असतो. छत्रपती संभाजीनगर येथील जी जाधववाडी मंडी आहे तिथून जे आहे ते आपण दररोजच्या दररोज जे आहे ते व्हिडिओ अपलोड करत असतो. दररोजच्या दररोज जर भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर चॅनलसोबत जोडून राहा. तर चला मग सविस्तर पद्धतीने आपण जे आहे ते आजचा बाजारभाव जे आहे ते जाणून घेऊ. दादा राम राम.
राम राम दादा.
आज काय आणलंय माल?
टमाटा आणला दादा.
टोमॅटो आणलाय का?
हा.
तुमच्या शेतातला माल आहे का?
हा, शेतातला.
बरं,
टमाटा आणि मिरची आणली मी.
ओके.
दोन पोती मिरची होती.
आणि टोमॅटो कोणती व्हरायटी आहे?
ही आर्यमान.
आर्यमान आहे का? आणि उत्पादन वगैरे कसं निघतंय सध्या?
उत्पन्न नंबर एक.
ओके, चांगली व्हरायटी कशी आहे?
नंबर एक व्हरायटी.
आणि बाजारभाव काय भेटतोय सध्या?
हिला बाकीच्या तुलने हायब्रिडच्या बाकी तुलनेमध्ये थोडा शिल्लक दिला पाच पन्नास रुपये.
ओके. आणि गेल्या वेळेस तुम्ही आणला होता माल त्यावेळेस काय भेटला होता? म्हणजे तीन चार दिवसाखाली आणला असेल ना?
हा, आणला होता ना, पाचशे रुपये भेटला त्यावेळेस.
पाचशे रुपये कॅरेट. कॅरेटमध्ये किती वजन भरतोय?
ही पंचवीस किलो भरतं आमचं वजन.
ओके.
सरासरी बावीस पर्यंत पंचवीस लोक मोजून नाही आणलं त्याला.
हा हा आणि पाचशे रुपये कॅरेटचा भेटलेला आहे.
बावीस पंचवीस भरत. मागच्या वेळेस पाचशे भेटला होता.
हा, तर यावेळेस थोडासा वाढलेला वाटतो कारण की म्हणजे सातशे आठशे पर्यंत जाईल यावेळेस जे आहे ते.
साडेसातशे आठशे पर्यंत एक होता.
आणि किती आणलाय माल?
शंभर कॅरेट आणले तुरे.
बरं बरं बरं. आणि मिरची?
मिरची दोन पोते आणले फक्त.
ओके. कोणती आहे? जी फोर सेगमेंट?
जी फोर आहे.
कोणती व्हरायटी आहे?
तलवार आणि करिश्मा दोन व्हरायटी भेटल्या त्या.
ओके, बरी आहे का ती व्हरायटी?
हो, चांगली.
उत्पादन वगैरे
चांगलं आहे.
ओके, चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.
कारल्याचे रेट काय चालू?
पन्नास ते साठ.
पन्नास रुपयापासून साठ रुपयापर्यंत हिरवं कारलं. आणि हे बलराम मिरची?
तीस पस्तीस.
तीस ते पस्तीस रुपये. आणि दुसरं काय आलंय? पत्ता गोबी?
पत्ताकोबी वीस रुपये.
आलू काय रेट चालू आज?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये. नवीन माल दिसतोय.
नवीन माल आहे.
आणि ते कुठला माल आहे आपला, म्हणजे महाराष्ट्रातला आहे की बाहेरचा आहे?
महाराष्ट्रातला आहे.
कुठला?
महाराष्ट्रात काय?
महाराष्ट्रातलाच आहे का? ओके. नवीन आता हार्वेस्टिंग झालेला माल दिसतोय. फ्लावरची रेट काय चालू होतो?
चाळीस पंचेचाळीस पस्तीस माल पाहून.
हा, म्हणजे पस्तीस पासून पंचेचाळीस रुपयापर्यंत. ओके. गाजराचे रेट काय चालू आहे तो?
गाजर जोधपूरचे गाजर चाळीस रुपयापर्यंत आहे.
ओके, पस्तीस चाळीस रुपयापर्यंत चालू आहे सध्या देशीवाला.
माल कुठला आपल्या जवळपासचाच आहे काय बाहेरून आलेला आहे?
जोधपूर, राजस्थान.
हा, राजस्थानवरून आलेला आहे का? भाऊ, काकडीचा रेट काय चालू सांगा ना.
अरे तुम्ही का काकडी तीस पस्तीस रुपये सध्या.
तीस ते पस्तीस रुपये.
हो, त्रेचाळीस ना.
आणि वांगे?
वांगी काय भाव पाहिजे?
वांगे आठशे बाराशेला कॅरेट चालू.
आठशे ते बाराशे रुपये कॅरेट वांगी.
ओके, बा- वांग्याचा भाव चांगला आहे सध्या.
हम्म पत्ताकोबी वीस रुपये सध्या.
त्यानंतर आणि अद्रक?
अद्रक खराब आहे ती, दहा पंधरा रुपये किलो.
तरी ओके. आणि चांगला माल जो आहे तो?
चांगला माल चाळीस पन्नास रुपये.
चाळीस ते पन्नास रुपये चालू आहे सध्या.
हो हो किती अंदाजे?
आणि भेंडीची काय परिस्थिती आहे?
भेंडी साठ रुपये.
कोथिंबीरीचा आणि मेथीचा भाव काय चालू आहे सध्या?
कोथिंबीरचा बाजारभाव आठशे रुपये कॅरेट, तीसची भरती.
ओके, म्हणजे तीस तीस जुड्या एका कॅरेटमध्ये आठशे रुपये.
मेथीचा बाज हा तीस जुडे, हा आठशे रुपये.
चांगला भाव आहे की हो. आणि मेथीची?
मेथीची तीसची भरती आहे, तीस जुड्या आहेत, साडेतीनशे रुपयाला कॅरेट आहे,
ओके, मेथीचा असा म्हणावा तेवढा नाही आहे, पण याचा बरा आहे कोथिंबीरचा जो आहे.
बारा रुपये. हा
का नमस्कार, काय आणलं होतं आज?
नमस्कार नमस्कार. दोडके दोडके.
दोडके आणलेत का?
हो,
बरं, अं, कोणती व्हरायटी आहे ही?
ती ती मै खोजी.
बरं, आणि उत्पादन वगैरे बरं निघतंय का सध्या?
उत्पन्न बरं आहे.
आणि काय बाजारभाव चालू आहे आज सध्या?
बाजार चालू आहे साठ पासष्ट रुपये किलो.
बरं बरं बरं.
हो,
आणि किती दिवसापासून तोडा चालू आहे याचे?
एक दीड महिना झाला समजा.
दीड महिन्यापासून चालू आहे. आणि दीड महिन्यापासून बाजारभाव कसा भेटतोय तुम्हाला?
बाजार भाव पहिला होता चाळीस रुपये पस्तीस रुपये, आता वाढला बाजार भाव.
हा, म्हणजे आता सध्या बर बरं चालू आहे सध्या.
हा बरं चालेल,
आणि ॲव्हरेज असा किती भाव असला पाहिजे की जेणेकरून दोडका परवडतो?
एवढाच पाहिजे भाव सरासरी, कमीत कमी पन्नास साठ पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ रुपये तर पाहिजे कमीत कमी. चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
ये बारह महीने कैरी बेचते हैं हम, बारह महीने ये कैरी बारह महीने बेचते हैं अपन. अभी तो सीजन ऑफ सीजन है, वो हिसाब से पिकअप आती है छोटी गाड़ी. सीजन में दो चक, दो गाड़ी आती है बड़ी गाड़ी.
ये कहाँ का माल है?
ये आंध्रा का माल है, आंध्रा.
ओके,
यहाँ से हज़ार बारह सौ किलोमीटर का.
वर्षभर कधी पण भेटतो तुमच्याकडे माल जे आहे ते आंब्याचा?
हाँ, बारह महीने फिक्स.
ओके,
अपने पास अपनी दुकान पर बारह महीने माल मिलेंगे.
आता सध्या काय बाजारभाव चालू आहे
इसका चालू है साठ रुपये पैंसठ रुपये किलो, छः हज़ार पैंसठ सौ रुपये कुंटल.
किलो?
भाई आज के बाजार.
आज शेवग्याचे बाजारभाव एकशे तीस रुपये.
हाँ, एक सौ तीस रुपये ये माल है, एक नंबर क्वालिटी.
ओके, या क्वालिटीचा जो माल आहे तो सांगा ना.
तीस रुपये ही औले.
तीस रुपये आहे का?
हाँ, उधर के चालीस रुपए बिके हुए.
ओके ओके. काय फरक आहे याच्या आणि त्याच्यात?
हाँ,
काय फरक आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये?
ये सुपर के, वो दो नंबर के हो.
ओके, एक नंबर आणि दोन नंबर कसं ठरतं?
एक नंबर माल मोटा आता, इस पे कलर आता.
ओके, म्हणजे ते थोडासा पिवळा पडलेला आहे आणि हा जो आहे तो जरासा हिरवा रंग आहे याचा.
हाँ.
बरोबर, चालतं, धन्यवाद.
अं, दादा, आजचा भेंडीचा भाव काय चालू आहे?
साठ रुपये.
साठ रुपये किलो.
हो.
हे अशा पद्धतीचा माल आहे.
हो.
काय रेट चालू आहे भाऊ गवार?
गवार शंभर रुपये.
शंभर रुपये किलो.
हो.
ओके. आणि कुठला माल आहे?
संभाजीनगर.
शंभर रुपये किलो.
हा.
सुपर क्वालिटी माल आहे.
Super quality.
अं, दादा, रेट काय चालू होतो स्वीटकॉर्नचे?
सतरा रुपये, सतरा रुपये.
सतरा रुपये किलो.
हो.
आणि दुसरं काय माल आलेला आहे?
बस सध्या तेच आहे. पत्ता गोबी आहे, पत्ता गोबी बावीस रुपये किलो आहे.
पत्ता बावीस रुपये चालू आहे का?
हो. फ्लावर चाळीस रुपये आहे.
आणि फ्लावर चाळीस रुपये किलो.
हा, काकडी पस्तीस रुपये.
ही आपली हिरवी काकडी.
हिरवी काकडी पस्तीस रुपये, पांढरी पण पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये आणि पांढरी पण पस्तीस.
हो.
काका, शिमलाचे रेट सांगा ना आजचे.
पाँच सौ से लेके साढ़े पाँच सौ तक.
क्वालिटी दाखवा जरा. ह्या क्वालिटीचा जो माल आहे तो पाचशे ते साडेपाचशे रुपये.
पाँच सौ से लेके साढ़े पाँच सौ.
अं, पन्नी पण दहा किलोचे.
पन्नी पन्नी दस किलो.
ओके. आणि दुसऱ्या क्वालिटीचा माल हा सहाशे रुपयेवाला आहे.
छः सौ, साढ़े छः सौ.
ओके, दहा किलो.
हम्म.
चालतंय, धन्यवाद. हे लिंबाचे रेट आज पंधरा ते सोळा रुपये चालू आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि हे दिलपसंत टिंडा याचे रेट काय बोलले भाऊ? साठ रुपये चालू आहेत. पन्नास ते साठ रुपयापर्यंत याचे रेट चालू आहेत. भाऊ, रेट काय चालू आहे?
रेट काय डागी आधी?
तरी पण काय चालू आहे?
डागी चालू आहे चारशे पाचशे.
ओके.
हम्म.
हे किती किलो मध्ये भरतं? किती किलो भरतंय?
ही काय एक्कावन्न बावन्न भरवली.
पन्नास ते बावन्नच्या दरम्यान भरतं. आणि चांगला माल काय रेट चालू आहे?
चांगला माल चालू आहे हजार बाराशे.
ओके.
भाव कमी झाले आता पण.
हा हा, मिरच्याचे बाजारभाव सांगा ना.
वीस रुपयापासून तो पंचवीस रुपये बाजार चालू आहे.
ओके. जी फोर सेगमेंट.
हे आहे बुलढाणा, सिल्लोड, सिल्लोड तालुक्याचा माल आहे सर. पिंपळगाव, भोकरदन, जाफराबाद, हसनाबाद
ओके.
या इकडला माल आहे. नागपूरचे गाड्या येते बारा, साडेबारा, एक वाजता, ते बी पंचवीस रुपये, सव्वीस रुपये हजार रुपये लागले नागपूरच्या गाड्या.
ओके. मिरचीचा भाव कमी आहे हो मग सध्या?
आवक कमी आहे, गिरायकी नाही सध्या मालाला.
ओके, त्याच्यामुळे बाजारभाव कमी आहे.
हम्म.